एक महत्त्वाची बातमी आहे. धैर्यशील मोहिते-पाटील आणि शरद पवार यांच्यामध्ये बुधवारी बैठक होणार आहे. अकलूजमध्ये मोहिते पाटील कुटुंबियांची बैठक पार पडलेली आहे. धैर्यशील मोहिते-पाटील निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का हा प्रश्न आहे. उद्या ramraje nimbalkar यांच्या घरी मोहिते पाटलांची बैठक होणार आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळते. धैर्यशील मोहिते-पाटील हातात तुतारी घेणार का पाहावं लागेल. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर उद्या mohite patil काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण माढा मतदारसंघाचं लक्ष लागलंय. भारतीय जनता पक्षासाठी एकतर्फी वाटणारा माढा मतदारसंघ मागील 10 ते 15 दिवसांपासून चिंतेचा विषय बनलाय. त्याला कारण आहे पक्षाकडून जाहीर झालेली उमेदवारी. भाजपनं विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीची घोषणा केली आणि mohite patil यांना उमेदवारी नाकारल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते नाराज झालेले आहेत. माढा लोकसभेसाठी उमेदवारीचा तिढा यंदाही डोकेदुखी ठरत असून भारतीय जनता पार्टीनं दिलेल्या उमेदवाराविरुद्ध पक्षातूनच होत असलेला विरोध व महाविकास आघाडीतून उमेदवारीसाठी होत असलेला उशीर सध्या चर्चेचा विषय बनलेला आहे. lok sabha 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.